आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युटीची मर्यादा ही 20 लाख एवढी करण्यात आली. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाची मर्यादा वाढून 20 लाख. राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा ही 14 लाखांवरून वाढवून 20 लाख रुपये करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. म्हणजेच ग्रॅज्युटीमध्ये 6 लाखांनी वाढ ही करण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. या ग्रॅज्युटी वाढीच्या निर्णयाची अंमलबजावणी 1 सप्टेंबर 2024 पासून करण्यात येईल. ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न अशासकीय महाविद्यालय आणि कृषी विद्यापीठातील निवृत्तीवेतनधारकांना हा निर्णय लागू असणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.